तयार केले, परंतु इथपर्यंत येण्याचं धाडस फक्त माझ्या ज्ञानेश्वरीने केलं. किंबहुना त्या महात्म्यानं ज्ञानेश्वर महाराज सांगताय, मग ज्ञानेश्वर महाराजांचा अधिकार थोडा सांगा. आता आठ दिवसापूर्वी माझा तुम्हाला प्रश्न असेल, आठ दहा दिवसापूर्वी एका महात्म्याची जयंती आपण साजरी केली, काय त्यांचं नाव? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही बरोबर उत्तर दिलं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दोन दिवस अगोदर अजून एका महात्म्याची आपण जयंती साजरी केली, काय त्यांचं नाव? त्या महात्म्याच्या पत्नीनं, त्या महात्म्याच्या स्त्रीनं आपल्या आया बहिणीला शिक्षण घेता यावं याकरता सगळ्यात पहिला आवाज उठवला. कोणती माता असेल बरं? सावित्रीबाई फुले. आणि सावित्रीबाई फुलेंचे पती काय त्यांचं नाव? महात्मा ज्योतिबा फुले. आठ दिवसापूर्वी आपण त्यांची जयंती साजरी केली. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या आई बहिणीची सती जाण्याची प्रथा बंद केली. आपल्या आई बहिणीला मानानं इज्जतीनं जगता यावं या समाजामध्ये, त्याकरता माझ्या महात्मा फुलेंनी सगळ्यात पहिला आवाज उठवला. नाहीतर पूर्वी प्रथा असायची सरपंच साहेब, पूर्वी प्रथा असायची, आपल्या आई बहिणीचा पती जर अर्ध्यात सोडून गेला तर त्या माझ्या माता माऊलीला सती जावं लागायचं. काय करावं लागायचं? त्या माझ्या माता माऊलीला सती जावं लागायचं. इच्छा नसताना आपलं आयुष्य संपवावं लागायचं, इच्छा नसताना मरावं लागायचं. पण माझ्या आई बहिणीला इज्जतीनं जगता यावं, सतीची प्रथा बंद व्हावी याकरता माझ्या महात्मा फुले ज्योतिबांना आवाज उठवला का माझी आई बहिणीला जगता यावं, मानानं राहता यावं, याकरता पहिला आवाज उठवला. परंतु माझा तुम्हाला प्रश्न असेल, माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या अंतःकरणामध्ये ही भावना कशी प्रकट झाली? माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या डोळ्याच्या समोर आदर्श कुणाचा होता? तर बाराव्या शतकामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी म्हणजे ज्ञानोबाराय जन्माला आले. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि ज्ञानोबारायांचा आदर्श माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी घेतला आणि माझ्या माता माऊलीला स्त्रीची सती जाण्याची प्रथा बंद करावी, माझ्या माता माऊलीला आदर्श जीवन जगता यावं, मानाने जगता यावं, या शिक्षण घेता यावं, याकरता माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी आवाज उठवला. किंबहुना आवाज उठवण्यापूर्वी आदर्श जर डोळ्यासमोर महात्मा फुलेंच्या कुणाचा असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या डोळ्याच्या समोर आदर्श माझ्या साडेसातशे वर्षापूर्वी असणाऱ्या माझ्या ज्ञानोबारायांचा आदर्श महात्मा फुलेंनी घेतला. तुम्ही म्हणाल महाराज असं कसं काय बोलू शकता? ऐका, सांगून जाईल मी तुम्हाला. कदाचित हा दृष्टांत मी याच्याही अगोदर सांगितला असेल, पण आज मला माझं विज्ञान आणि माझं अध्यात्म मला तुमच्या समोर मांडायचंय. कारण आज बऱ्याच अशा व्यक्तींचा गैर घोर गैरसमज आहे दादा, फार मोठा गैरसमज आहे. विज्ञान जे करू शकतं ते अध्यात्म करू शकत नाही. पण माझं चॅलेंज असेल, तुमचं जिथं विज्ञान संपतं ना तिथं माझं अध्यात्म सुरू होतं. तुमचं जिथं विज्ञान संपतं, जिथं विज्ञान तुमचं हात टेकवतं ना तिथं माझं अध्यात्म सुरू होतं. आज मला विज्ञान आणि अध्यात्म सांगून द्यायचे तुम्हाला.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी साडेसातशे वर्षापूर्वी माझ्या ज्ञानोबारायांचा आदर्श घेतला. नेवासा गाव आहे, नेवासा गावामध्ये एक सद्गृहस्थ मरण पावला. दृष्टांत मी पाठीमागच्या प्रवचनामध्ये सांगितलेला आहे, दृष्टांत सांगून वेळ घेणार नाही तुमचा. सद्गृहस्थ मरण पावला, त्या सद्गृहस्थाचं नाव होतं सचिदानंद. काय नाव होतं? सचित आनंद. आणि त्या सचित आनंदापर्यंत महाराज माझे ज्ञानोबाराय येऊन पोहोचले. आणि जसं आपण आपल्या लेकराला झोपेतून उठवतो आणि सांगतो, बाळू अरे दिवस डोक्यावरती यायला लागलाय, दिवस उगून बराच वेळ झालाय, बरेच काम तुला शिल्लक आहे, चल उठ, तुला काम करायचेत, असं आपण आपल्या लेकराला म्हणावं आणि आपल्या घरातील आपल्या लेकराला ताडकन उठावं आणि आपण सांगितलेलं काम आनंद बाबांना सांगितलं, सचिदानंदा तुझ्या नावात आनंद आहे, या जगाला दुःख देण्याकरता तुझा जन्म नाही, या जगाला आनंद द्यायचा आहे, कारण तुझ्या नावात आनंद आहे. काय म्हटले ज्ञानोबा? अरे तुझ्या नावात आनंद आहे, या जगाला दुःख काय देतो, या जगाला सुख द्यायचंय तुला, या जगाला आनंद द्यायचाय, चल उठ. उठ म्हणल्याबरोबर जसं आपल्या लेकरांना झोपेतून उठावं तसं माझ्या ज्ञानोबरायांनी मस्तकावरती हात ठेवला सचिदानंदांच्या. हात ठेवता क्षणी सचिदानंद बाबा उठून उभे राहिले, हात जोडले. सचिदानंद बाबांनी हात जोडले आणि सांगितलं, माऊली माझं उरलेलं आयुष्य तुम्हाला समर्पित, जेवढं माझं आयुष्य उरलं ना तेवढं माझं आयुष्य तुम्हाला समर्पित ज्ञानोबाराया. मग ज्ञानोबारायांनी सांगितलं, जगाचा मालक भगवंत श्रीकृष्ण परमात्मा, किंबहुना चाले हे शरीर कुणाचे या सत्ते, ज्याच्या सत्तेनं शरीर चालतं, किंबहुना किंबहुना वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचं पान सुद्धा ज्याच्या सत्तेनं हलतं ना, तो जगाचा मालक भगवंत श्रीकृष्ण परमात्मा. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम, या उक्तीप्रमाणे हे जग ज्याच्या सत्तेनं चालतं ना त्या जगाच्या मालकानं कुरुक्षेत्रावरती असताना काही तत्वज्ञान सांगितलं. वास्तविक पाहता ते तत्वज्ञान तुमच्या आणि माझ्या सर्वसामान्य जीवाकरता सांगितलं. जड जीवांचा उद्धार व्हावा, तुमचा माझा उद्धार सर्वसामान्य जनतेला ते ज्ञान कळावं, अध्यात्म माझ्या सर्वसामान्य जीवाला कळावं, समजावं, उलगडावं, याकरता माझ्या जगाच्या मालकानं जे काही तत्वज्ञान, जे काही आत्मज्ञान कुरुक्षेत्रावरती सांगितलं, ते तत्वज्ञान तुमच्या माझ्यापासून वंचित राहिलं, ते तत्वज्ञान तुमच्या माझ्यापासून दूर राहिलं, हे महाविष्णूच्या लक्षामध्ये आलं. मग महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, जगाचा मालक महाविष्णू परमात्म्यानं माझ्या ज्ञानोबारायांच्या रूपानं अवतार घेतला आणि जे कुरुक्षेत्रावरती जे काही तत्वज्ञान सांगितलं भगवंत श्रीकृष्ण परमात्म्यानं, स्वमुखे आपण सांगत असे श्री विष्णू, गीता हा प्रश्न अर्जुनीशी, अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असताना भगवंत श्रीकृष्ण परमात्मा आत्मज्ञान तत्वज्ञान तुमच्या माझ्या समोर, अध्यात्म तुमच्या माझ्या समोर ठेवतात. आता माझा तुम्हाला प्रश्न असेल, शास्त्रामध्ये दोनच व्यक्ती ज्ञानी सांगितल्या. किती व्यक्ती ज्ञानी सांगितल्या?
दोन व्यक्ती ज्ञानी सांगितल्या. पहिला सांगितला अर्जुन आणि दुसरा सांगितला उद्धव. हे दोन व्यक्तीसारखे ज्ञानी भक्त या जगतामध्ये कुणीच नाही. गीतेमध्ये वर्णन आलेलं आहे पहा अर्जुनाचं, ज्ञानीच भरतर्षभः, म्हणजे अतिशय ज्ञानी असणारा भक्त अर्जुन. माझा तुम्हाला प्रश्न असेल, अर्जुन जर इतका ज्ञानी भक्त होता, अर्जुन जर इतका ज्ञानी भक्त होता तर अर्जुनाला ज्ञान सांगायची गरज काय होती? अर्जुनाला ज्ञान सांगायची गरज नव्हती, त्या ज्ञानाची गरज तुम्हाला आणि आम्हाला होती. म्हणून जगाच्या मालकाने ते तत्वज्ञान, ते ज्ञान सांगितलं. परंतु मधल्या कालावधीमध्ये काही कर्मकांड करणाऱ्या लोकांनी जे तत्वज्ञान तुमच्या आणि माझ्यापर्यंत येऊ दिलं नाही, ते स्वतःपर्यंत ठेवलं. याकरता महाविष्णूला अवतार घ्यावा लागला माझ्या ज्ञानोबारायांच्या रूपानं. आणि जे कुरुक्षेत्रावरती तत्वज्ञान सांगितलं ते प्राकृत मराठी भाषेमध्ये लिहिण्याचं काम किंबहुना सांगण्याचं काम माझ्या ज्ञानोबारायांनी केलं. आणि सच्चिदानंद बाबांनी सांगितलं उरले ते आयुष्य तुम्हा समर्पित. मग ज्ञानोबाराय म्हणायला लागले, जे तत्वज्ञान कुरुक्षेत्रावरती सांगितलं जे तत्वज्ञान मी या सर्वसामान्य जीवाकरता सांगणार आहे, पण सांगितलेलं तत्वज्ञान लिहिण्याचं काम सच्चिदानंद बाबा तुम्हाला करायचे. काय म्हटले? लिहिण्याचं काम सच्चिदानंद बाबा तुम्हाला करायचंय. माझा तुम्हाला प्रश्न असेल, आपण आदर्श लेखक पुरस्कार केव्हा काढला साहेब? कधी काढला? दोनशे ते सव्वा दोनशे वर्षापूर्वी, बरोबर आहे? आदर्श लेखक पुरस्कार कधी आपण घोषित केला? किंबहुना आदर्श लेखक पुरस्कार कधी द्यायला सुरुवात केली साहेब? दोनशे ते सव्वा दोनशे, फार फार अडीचशे वर्षापूर्वीपासून आपण आदर्श लेखक लिहिण्याची देण्याची लेखक आदर्श लेखक हा पुरस्कार देण्याची पद्धत सुरू केली. परंतु साडेसातशे वर्षापूर्वी आदर्श लेखक पुरस्कार माझ्या ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद बाबांना दिला, सच्चिदानंद बाबांना दिला. ऐका, तसे सच्चिदानंद बाबा मरण पावलेले होते, परंतु मेलेल्या माणसाला जिवंत केलं. तुम्ही म्हणाल महाराज प्रमाण पुरावा, ऐका पुरावा. कैसा वासुदेव बोलतो बोल, बाळा पोटी वायरी खेल, मेले माणूस जित उठविल, वेळ काळा ते ग्रासील गा. रामकृष्ण हरी. या प्रमाणाचा फक्त आपल्याला उत्तरार्ध घ्यायचा आहे, पूर्वार्ध घ्यायचा नाही. आमचे गुरुजी सांगायचे, जेवढं आपल्या पोटाला लागतंय ना तेवढंच पात्रात वाढून घ्यायचं. येते लक्षामध्ये? मग प्रमाणामध्ये जेवढा भाग आपल्याला लागतोय ना तेवढाच वाढून घ्यायचा. या प्रमाणातला आपल्याला उत्तरार्ध पाहायचा आहे. ऐका, आता पूर्वार्ध काय आहे? कैसा वासुदेव बोलतो बोल, बाळा पोटी माहेरी घेल. हा तुकडा नाही घ्यायचा आपल्याला, आपल्याला पुढचा भाग घ्यायचा आहे. मेले माणूस जिथं उठविल वेळ काळा ते ग्रासील का, कारण पूर्वार्ध आपला बसत नाही. पूर्वार्धामध्ये फक्त प्रमाण काय आलं? कैसा वासुदेव बोलतो बोल, बाळा पोटी माहेरी घेल. आता बाळा पोटी माहेरी घेल या एका तुकड्यावरती कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं घालावे लागतील बाबा. आणि तितका वेळ आपल्याकडं, कारण आपल्याला पुन्हा ओवीकडे यायचं आहे. बाळापोटी माहेरी गेले याच्यावरती फक्त मी तुम्हाला एक ओवी सांगतो आणि पुढे चालतो, ऐका. किंबहुना धनुर्धरा जो मातेची या उदरा तो मातेचा सोय राखे तुलापा. तर कधी पुन्हा वेळ भेटला तर आपण स्पेशल याच्यावरती वीस पंचवीस मिनिटं घालूया. हो, तर आपल्याला उत्तरार्ध घ्यायचा आहे. मेले माणूस जिथं उठवील वेळ काळा ते ग्रासील गा. वेळेला काळ आला होता सच्चिदानंद बाबांना नेण्याकरता, परंतु काळाला सुद्धा थांबवलं आणि मेले माणूस जिथं उठविलं, मेलेल्या माणसाला जिवंत केलं आणि त्यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. आदर्श लेखक पुरस्कार साडेसातशे वर्षापूर्वी दिला. वेळ आली होती सच्चिदानंद बाबांच्या त्या ठिकाणी चितेच्या उजव्या बाजूला चित सरण रचायचं आणि त्या सरणावरती माझ्या आई साहेबांना म्हणजे सच्चिदानंद बाबांच्या पत्नीला बळच इच्छा नसताना सती पाठवायचं. पूर्वीची प्रथा असायची. काय असायची प्रथा? एखाद्या माझ्या माता माऊलीचा, माझ्या बहिणीचा जर अर्ध्यात पती मरण पावला तर तिनं काय करायचं? नवऱ्याच्या पतीच्या उजव्या बाजूला सरण रचलं जायचं, त्या सरणाला त्या चितेला भडाग्नी दिला जायचा.